ओळखते रे बाबा, ओळखते. उठणं झाली त्यांचो.
किती वाजले? 6 वाजले. I think 6. आम्ही रात्री अर्ध्या रात्री 3 वाजता निघालो होतो अमरावतीवरून, आता नागपूरला पोहोचलो एअरपोर्टसाठी. हे आमचे अहो आणि माझी मम्मी.
हाय.
सोबत असतात नेहमी मॅनेजर.
अभय मॅडमचे व्हिडिओ चालू आहे जरा, पहिलाच त्यांचा ट्रिप आहे.
मस्त आहे म्हटलं पोहे.
खातो मग पोह्यात. गाणं म्हणून राहिले का बॅग हलक्यामध्ये एवढी मोठी गाल घेतली म्हणते. म्हटलं आमच्या घरच्या मुंबईला गेले का शॉपिंगच तेवढी करून येते का वापस असताना म्हणते विचारायचं ते कुठे काय माहित पण समजलं केबिन बॅग
तुझे
ओळखते स्टोरी आहे. ये पटकन.
काही चेक इन केलं आपण, बॅग त्यांनी बॅग चेकिंग झाली, तिकीट्स घेतल्या, तिकीट्स दाखवली खालीचे.
आता इथं काय करावं लागते का?
मुस्लिम
एक हे स्टीलच्या कोणत्याही स्टीलच्या गोष्टी असेल ना ते काढून ठेव, काढून ठेवाला.
केव्हा सोन्याचं
अरे एकूण नाही देत, तिकडून नेऊन देते वापर. ओळखते रे बाबा, ओळखते. इथं नागपुरात ओळखते.
तिकीट पेटा चेकिंग करायला.
कसं वाटलं तुला पोलीस लोकांनी टच केल्यावर?
टच नाही केला, दंड आला होता. काव्य मॅडमचे व्हिडिओ चालू आहे जरा, पहिलाच त्यांचा ट्रिप आहे. हे बाई एवढा वेळ लागते ना त्याच्यासाठी 2 घंटे आधीपासून या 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 करून राहिले होते. किती वेळ लागला तिथं?
पहचानती नाही.
आता पहचानते म्हणूनच लवकर सोडलं, पण लेडीज लवकर दिसते तर ती त्या चतुर्मेन लवकर दिसेल ना.
डोळे.
भेटलेत आपल्याला इथे, मॅडमने सेल्फी घेतली आज. आपल्याला कोण भेटलं इथे? नाही बाहेर सांगितलं ओळखलं म्हणून, पण म्हणला तो माहिती एवढा ओळखला आहे म्हणून. ॲड्रेस गिड्रेस माहिती आहे तुला? मम्मी मगापासून म्हणते की <laughs> मी बोलते बोलते.
बोलले तुम्ही विदर्भाची भाषा.
मास्टर रेसिपी आम्ही लवकरच दिसू मास्टर रेसिपीच्या चॅनलवर.
बनवता येते का काही?
नाही खायला येऊ आम्ही.
कोणतं गाणं कोणतं आहे?
हे कोणतं गाणं आहे ओळखून दाखवा बरं.
मध्ये
म्हणजे काय करत होते ते?
कवाई पदार्थ बनवून सांगायचं, आणखीन जज म्हणून यायचे. खूप जुने आहे विष्णू मनोहर.
मजा आहे बा.
मजा आहे मग तुमची.
मग
ज्यांना तुम्ही टीव्हीवर पाहतो ते आता ते तुमचे फॅन आहेत.
समोरासमोर हो आमचे माझे.
नंबर 24B आणि गेट नंबर आहे 6.
पण सांगून राहिले म्हणजे पुढच्या वेळेस तू एकटीच येशील तिकडून. म्हणून प्लेन मध्ये बोर होते म्हणते, जेट पाहिजे म्हणते.
खरंच पाहिजे, लवकर चुपचाप बसावं लागतं, सगळं चुपचाप बसतात, कोणी काही बोलत नाही काही नाही.
बोर काऊन होते? चुपचाप बसायला लागते म्हणून बोर होते. बोरिंग लोकांसोबत गेली आहे ना, चालणारी गाडी आली.
त्याने पाहिली कधीच.
कचरा उचलाची गाडी.
कचरा उचलाची गाडी आहे का ती?
हा, कचऱ्यासारखंच उचलून फेकते त्याच्यात बॅग मध्ये. प्लेन.
काही नाही होत, पकडून घेऊ आपण.
काय लेका, लवकर निघत जा, लवकर निघत जा म्हणून म्हणून.
मी लेट करते की तू लेट कर?
मी उत्तर देतो, ती लेट करते. तू इकडे नाही, विंडो सीट. मजा.
Just please open the window.
उघडत नाही, उघडत नाही.
Escaping your seat back, use your tray table and fasten your seatbelt. The cabin lights will be dimmed for takeoff and landing.
Belt पुरत नाही, बेल्ट पुरत नाही. एवढी मोठी झाली का मी? काय काय आलंय?
बॅग आवडली.
यांचं असं असतं, एवढं सगळं खाल प्याल त्यांचं एवढा महागाचं ते बॅग लागताय म्हणते.
आपलं गाव.
गौर से देखिए उस औरत को. मैंने बोर होते मैंने फ्लाइट मध्ये.
अर्धा तास पहिले आलो.
आता आलंच आपलं गाव, आता उतराच लागते ना.
तू आतापर्यंत तुझं काम केलं ना, मग आता मला झोपू दे. तू कसं तुझं अर्धा तास काम केलं, आता मला अर्धा तास झोप.
नाही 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 नाही, अर्धा तास नाही, 5 मिनिटांनी गेला शेंबडे.
मी तेव्हा बोलत होते तेव्हा तू मला झोपू दिलं का?
झोपूच नको देऊ, त्रास दे सुनेल, सुनेल त्रास दे, छळ सुनेला, छळ तुझ्या सुनेला, <laughs> छळ.
मी बुक्की मारेल तुला.
झोपते की मी तकलीफ.
बाप्पा बाप्पा, एवढं प्रेम.
इथे झोपताच नाही येत आहे.
अरे इकडे माझ्या पाऊस येत आहे म्हणते, पाऊस तर दिसून नाही राहिला त्याच्यावर.
हा, आपण ऑलरेडी ढगाच्या वर आहे, पाऊस खाली चालू. देख, तेरे को बारिश नहीं चाहिए थी ना, वो भी बंद करवा दे.
ते तू दात बिलकुल नाही आवडत मला तुझे.
आई मम्मी पा तुझी सून मारून आली मला.
तू जाऊ ना
काही पण खोटं खोटं, काही खोटं खोटं.
राक्षस दात तुझे.
आई कुठे बोलते?
माझे कान बंद झाले होते.
कोणाला हाय करता भेटतो मावशी?
ब्लर.
मम्मी, ते नितीन गडकरीला सांगून हवेतले रस्ते चांगले करून घे, लय झटके लागू राहिले. काव्या, पाऊस चालू आहे ताकद ना.
आता आम्ही इथून जाणार आहे. पाऊस चालू आहे पण फील होत नाही एवढा.
कान दुखले.
काना दुखत आहे ते आजपर्यंत एवढा टर्ब्युलन्स कधीच नाही पाहिला मी. मग वेळ हालत होत, खूप हालत होत नाही, एवढा हालत नाही घेत. काय म्हटलं? हा काय काय ऐकू येतंय? अरे जोरात बोल ना थोडी. तुला हळू बोला तर कानातलं काढते. हा, मग जोरात बोल. बॅग नाही भेटत आता, हरवल्या. सी गेटवर जात.
कॅब केली आहे ना, तर ती सी गेटवर थांबली आहे किती वेळ.
तूच पाय, तुला व्हिडिओ दाखवून मी चिड येऊन राहिली मला. जोरात बोल,
अरे पण
जोरात बोल. ऐकून नाही आता, कॅमेरा वाया चालला व्हिडिओ, पटकन बोल.
ऐकून येता कॅमेरा वाया चालला व्हिडिओ, पटकन बोल.
कॅब उभी आहे आपली सी गेटवर आणि आपल्याला बॅग पण घ्यायची आहे आणि आपल्याला किती वेळ पण झाला आहे.
बहुत लंबा इंतजार कब आएगा.
काय येते ते पाहून रे, बॅग पाहून राहिले.
आपट उपट बॅगा नुसतं अटकते ये गिरी धाड. इसलिए केबिन बॅग सी लाव साथ में. हे अशा आपटते. तर सगळं सामान देऊन या तिघेच्या तिघे वॉशरूमला गेले आहे. सी गेटवर आमचा टॅक्सीवाला 2 घंट्यापासून वाट बघत आहे, कारण की टर्ब्युलन्स आला होता ना फ्लाईटमध्ये, त्याच्यामुळं जवळपास पाऊण घंटा फ्लाईट डिले झाली आहे. आणि आपली फॅन फॅमिली पण आली आहे मागून. काय नाव आहे सांग ना. हॅलो, आले तुम्ही? 8:30 आले. टर्ब्युलन्समुळं लेट झाली फ्लाईट. इथनं आपण जाणार आहे गोरेगाव, राईट? अच्छा, बघता का तुम्ही व्हिडिओ? अच्छा, कसं वाटत आहे म्हटलं?
आता थोडी थोडी खुलत आहे, नाही तर बंद.
कसं वाटतं मग बाहेर होऊन?
असं आवाज नाही येत होता ते नाही का, आपण खूप मोठ्या साऊंडच्या इथून बाहेर निघाल्यावर कसं होते, बिलकुल तसं.
हा,
आणि मेन म्हणजे दुखले कान. मी ते ड्रिंक पिलं ना, त्याच्यानंतर झालं, तोपर्यंत काहीच नाही झालं.
ते भयंकर गोड होतं पण.
पिल्यानंतर मला एकदम त्रास झाला, नाही तर तोपर्यंत काहीच वाटत नव्हतं. असं वाटत होतं की मी ट्रेनमध्ये बसली आहे.
किती इन्सुले लोकांचा.
<laughs> म्हणजे असं हालतही नव्हती किती.
फिल्म सिटी ना बोला तिकडे जाऊन काय नाही नाही, त्यांना म्हटलं आहे तर मग एकदा बोलून घे ना त्यांच्याशी, काय आहे म्हणा तुमचं. हे बघा किती सुंदर आहे
हे आहे. काय?
जुनं वाला का?
वातावरण, मस्त आहे. हे जे वातावरण आहे, बेस्ट वातावरण आहे मुंबईचं, फक्त गाडीतून अंदरून बाहेर फिरासाठी.
काय करू राहिली?
ज्या लोकांना खाता येत ना बरोबर साठत राहते, त्या लोकांसाठी आहे फक्त ते.
असं काही नाही आहे,
<laughs> स्पेलिंग सांग. <laughs> ई म्हणते एफ पास नाही. बघा कसं पडलाय, एकदम खिलखिल लावलं. वाट बघते ती जेवणाची, रात्रभर झोप नाही झाली आहे. मॅडमचं जेवण नाही करत असं तसं तसं, पण इथं आल्यावर जरा बरं वाटत आहे. आता जेवणार आहे आम्ही आणि ती रात्रीपासून जागी आहे ना, म्हणून तिला जरा बरं नाही वाटत आहे. पण खाल्ल्या खाल्ल्या ती जशी जशी होऊन जाईल.
मला झोपायचं आहे जाऊन.
अच्छा, यांचं पण टूरचं काम आहे, विनया ट्रॅव्हल्स म्हणून. तर मुंबईत, महाराष्ट्रात कुठेही काही काम असलं तर भाऊ जवळ कॉल करा. By car.
हा बघितला होता आधी, आता हा बघितला.
कोणता बघत होती? शादी होने से पहले.
लसुणी पनीर,
पनीर अंगारा आहे आणि बटर नान, सॉरी बटर रोटी, पराठा.
पराठा.
कडक तंदुरी. म्हणा दात चांगले ना माझे, माझे दात चांगले आहे ना.
काय मलाच माहित नाही व्हेज काय. घ्या का. आता मला तर किरण मॅडमचा मूड ठीक नव्हता, एकदम मूड ठीक झालाय, बघून घ्या. आतापर्यंत तोंड पाडून बसली ते, म्हटलं खाऊन घे, बरं वाटत नाही, मी कुठंच नाही येत, मी काहीच नाही करत, मी हे नाही हे नाही ते नाही बरं. पण शेवटी खाल्ल्यानंतर शेवटी तिचा मूड ठीक झालेलाच आहे. पण ॲक्च्युअल रिझन ते नव्हता, घरी पार्सल आला आहे म्हणून मूड ठीक झाला आहे. पोरींचं असंच असते की ते इथे खायला प्यायला देऊ नका, एकदाच शॉपिंग करावा पोरी.
खायलाच पाहिजे फक्त,
शॉपिंग नाही पाहिजे ना.
शॉपिंग पण पाहिजे.
<laughs> प्रेसचं काम आहे, कारण की मीच प्रेस करतो घरात, मलाच काम पडते. हे काय मॅडम बाहेर पाठवतात प्रेस करायला कपडे वगैरे.
खूपच हुशार आहे. माझे कपडे मीच प्रेस करते.
शशांकजी कोण करते म्हटलं
शशांकचे शशांक प्रेस करणार.
झालं. तो कधी प्रेस काय कधी सरळ कपडे तरी ठेवते काय,
त्याचे सरळ कपडे ठेवायचं काम माझं आहे फक्त, प्रेस करायचं काम त्याचं आहे.
त्याचे कपडे पसरून असते सगळ्या घरात.
गौर से देखिए थके हुए चेहरे.
सुबह 3 बजे से उठे हुए.
आतमध्ये एक रूम आहे आणि अजून एक रूम ते कधी 15 मिनिटांनी. ठीक आहे, तर ही आपली रूम आहे दोघांसाठी आणि दुसरी रूम मिळते 15-20 मिनिटांनी. कशी आहे रूम?
भाजी आहे.
मम्मीला स्वयंपाक करायला खूप आवडतं.
तू भाज्या कापशील नाही ते.